आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. बंजारा समाज के सन्मान में काँग्रेस पक्ष मैदान में. बंजारा समाजाला नेहमीप्रमाणे काँग्रेस पक्ष यावेळेस सुद्धा त्यांनी बंजारा समाजाच्या हिताची बाजू मांडली. बंजारा समाजाचे महानायक, हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांना भारतरत्न मिळावा अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश अध्यक्ष तथा आमदार नानाभाऊ पटोले साहेब यांनी विधानसभेत प्रस्ताव मांडला. म्हणून काँग्रेस पक्षाच्या आभार देखील बंजारा समाजाकडून करण्यात आले. विविध क्षेत्रातील बंजारा समाजाच्या नेत्यांनी देखील त्यांचे आभार मानले.
दुसरं महत्त्वाचं की हरित क्रांतीचे जनक, बंजारा समाजाचे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री वसंतराव नाईक यांचा आज आपण जयंती उत्सव साजरा करतो आहे. आणि म्हणून मी या सदनाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी आदरणीय वसंतराव नाईक साहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळावा असा मी एक प्रस्ताव इथं मांडतोय. आपणही त्याला सहमत असाल असं मला वाटतंय. तर सभागृहाचं एकमत याच्यामध्ये करावं आणि वसंतराव नाईक साहेबांना भारतरत्न पुरस्कार द्यावा ही मागणी मी या त्यांच्या जन्म
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.